कराडमध्ये बॅरलमधील केमिकलयुक्त गॅसचा स्फोट, तासवडेतील दुर्घटनेत एक कामगार ठार. बंदिस्त बॅरलचे झाकण वेल्डिंग मशीनच्या सहाय्याने काढताना केमिकलयुक्त गॅसचा मोठा स्फोट झाला. यामध्ये पंचवीस वर्षीय कामगार ठार झाला. कराड तालुक्यातील तासवडे एमआयडीसीतील इम्प्रोवेट हेल्थ केअर कंपनीच्या आवारात ही घटना घडली. कंपनीच्या लोखंडी गेटचे वेल्डिंग सुरू असताना व्यवस्थापन व कामगारांच्या बेजबाबदारपणामुळे परप्रांतीय कामगार प्राणास मुकला आहे. या घटनेने तासवडे औद्योगिक वसाहत परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनेमागचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. तासवडे येथील औद्योगिक वसाहतीत पत्र्याचा बॅरल फुटून कामगार ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत माहिती मिळताच तळबीड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. भिकेश कुमार रंजन वय पंचवीस, राहणार रमेशराव, दख्खनटोला, बिहार असे मृत कामगाराचे नाव आहे. याबाबत तळबीड पोलीस स्टेशन व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: तासवडे एमआयडीसी येथील डिप्स कंपनीजवळ सागर कुलकर्णी यांच्या मालकीची इम्प्रोवेट हेल्थ केअर नावाची कंपनी आहे. इथे दोन दिवसापासून लोखंडी गेट बनवण्याचे काम सुरू आहे. या कामाचे कंत्राट सातारा येथील एका ठेकेदारास दिले असून त्याचे दोन कामगार येथे काम करत होते. नवीन गेट बनवण्यासाठी लोखंडी पाईप कट करून वेल्डिंग सुरू होते. दरम्यान शेजारील डिप्स कंपनीतून इथे लोखंडी बॅरल आणून त्याचे टोपण काढण्याचे काम या कामगारांना देण्यात आले. मात्र हा लोखंडी बॅरल बंदिस्त होता. बऱ्याच काळापासून तो बंद असल्यामुळे त्यामध्ये गॅस साठला होता. वेल्डिंग मशीनच्या साहाय्याने बॅरलचे टोपण उघडतानाच अचानक स्फोट झाला. स्फोट भीषण असल्याने बॅरलचे टोपण व वेल्डिंगसाठी वापरले जाणारे सुरक्षा कवच तुटून कामगाराला जबर मार बसला. त्याच्यासोबत असणाऱ्या कामगाराने त्याला तातडीने उपचारासाठी कराडला हलवले, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.